आता बहुतेक लवकरच सावळ्या वर्णाचा बॉयफ्रेंड मिळणार आहे मला.
कलर कुठला आहे?
आत्ता मी जी बाई करते ती बाईच मनाने काळी आहे. She is bad, she is the villain. तिचं कुणावरही प्रेम नाही, तिचं फक्त स्वतःवर प्रेम आहे. सो I think माझ्यासाठी मी खूप वर्षांनी विलन करते. मुलगी पसंत आहे, सोमवार ते शनिवार 15 जानेवारीपासून संध्याकाळी 7 वाजता बघायचंच. Do you understand? You better understand.
So she is back असं म्हणायला हरकत नाही, because she is beautiful. आणि ती जी बोलते ते कळलं नाही, ते कळलंच पाहिजे प्रत्येकाला असं म्हणायला हरकत नाही, because Harshada Khanvilkar is back असं म्हणायला हरकत नाही.
वा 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 वा, काय introduction! I love it, I love it. वा वा वा, मज्जा.
सो आता सांगून टाका, या काय डायलॉग आहे या पूर्ण मालिकेमध्ये?
वेल, I hope की तो ठरेल तसा. आणि मुलगी पसंत आहे, सोमवार ते शनिवार 15 जानेवारीपासून संध्याकाळी 7 वाजता बघायचंच. Do you understand? You better understand.
ओहो, सो डायलॉग कळलेला आहे आपल्याला एक्झॅक्टली.
ह्या डायलॉगचं क्रेडिट मी घेणार नाही. माझी अत्यंत लाडकी नटी श्रीदेवी हिने एका सिनेमात तिचं हे पालुपद होतं आणि ते खूप वर्ष मला करायचं होतं. आणि वेल, आपण तसं इतकं छान नाही करू शकत, पण येस, या रोलमध्ये ते चपखल बसतंय असं आम्हाला वाटतंय. सो I really hope की लोकांना ते आवडेल आणि लोक मला म्हणतील, do you understand? You better understand.
Wow, चला त्यामुळे डायलॉग कळलेला आहे तुमचा एक्झॅक्टली काय आहे, लुक कसा असणार आहे हे तुमचं म्हणजे भर जर
बघ, साडी तर आपण नेसतोच नेहमी आणि श्रीमंत असल्यामुळे आपण सिल्क बिल्क नेसतो. पण येस, जसं मी म्हटलं की I am the villain of the show. So आम्ही ना आमच्या अख्ख्या आउटफिटमध्ये ब्लॅक एलिमेंट वापरायचं ठरवलं. म्हणजे फॉर एक्झाम्पल ब्लॅक साडी वापरू किंवा जर साडी वेगळ्या रंगाची असेल तर ब्लाऊज will be black, काही नाही तर ज्वेलरी ब्लॅक असेल, टिकली ब्लॅक असेल. सो तिचा जो वाईटपणा आहे तो ब्लॅकनी रिप्रेझेंट करतो आम्ही. सो तो एलिमेंट आम्ही यूज करतो. So that is the only thing that we are trying.
तुमचा नेमका आवडता कलर कोणता आहे जरा सांगून टाका प्रेक्षक.
Red and black.
मला असं वाटतं ब्लॅक. हां, ब्लॅक तर डेफिनेटली आहे.
ब्लॅक तर डेफिनेटली आहे, पण yes, red is my favourite colour. पण येस, या मालिकेत यशोधरा सरनाईक विलन आहे, काळ्या मनाची बाई आहे ती. सो काळा एलिमेंट आम्ही तिच्या पेहरावात आणतोय,
तुम्ही if you remember पुढचं पाऊलमध्ये काळा रंग सेटवर घालून आलं कोणी जरी तर हकलवायचे किंवा त्यांच्याकडचा ड्रेस त्यांना द्यायचे.
कारण ते तिकडे ती मान्यता होती त्या प्रोडक्शन हाऊस, त्या सेटची. आणि खरं पण होतं, त्यांना काही अनुभव यायचे. सो तेव्हा आम्ही अजिबात काळं नाही वापरायचो, म्हणजे पर्सनल कपड्यांमध्ये सुद्धा. त्याच्यानंतर जी दुसरी मालिका मी केली त्याच्यात या रंगावरून मालिका होती कृष्णवर्णीय, आणि आता मी कॅरेक्टरच काळं करते.
So literally black is you,
So black is beautiful.
so black is
Black हा माझ्या आयुष्याचा खूप महत्त्वाचा भाग ठरतोय असं माझ्या लक्षात येत आहे. आता बहुतेक लवकरच सावळ्या वर्णाचा बॉयफ्रेंड मिळणार आहे मला.
कलर कुठला आहे?
येस, कमिंग टू मुलगी पसंत आहे, सन मराठीवर सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता घरी बसून.
सोशल मीडियावर आपण पाहणार आहोत ताई कोणाकोणाबरोबर फोटोज टाकतेय, जो थोडासा सावळा रंग आहे.
सगळ्यांना ब्लॅक कपडे पाहिजेत. आणि नाही, पण I think खूप एक्सायटेड आहे मी ग, कारण आत्तापर्यंत ना लोकांना असं वाटतं, कारण दरारावाल्या भूमिका असतात तर आपण पटकन अनालाइज करताना असं म्हणतो तुम्ही तर नेहमी विलन करता.
तर काय सांगाल, कशा
नाही, मी विलन केलेलंच नाही आहे. मी विलन खूप वर्षांपूर्वी केलं आहे, 2 मालिकांमध्ये, ऊन पाऊस आणि कळत न कळत. त्याच्यानंतर ॲक्च्युली मी विलन केलेलं नाही. म्हणजे ज्याच्यामध्ये मी अक्कासाहेबांची भूमिका केली ती आदर्शबाई होती. त्याच्यानंतर मी सौंदर्या नावाची भूमिका केली, ती अखंड मुलांवर प्रेम करणारी आई होती, पण तिला कृष्णवर्णाबद्दल द्वेष होता. आत्ता मी जी बाई करते ती बाईच मनाने काळी आहे. She is bad, she is the villain. तिचं कुणावरही प्रेम नाही, तिचं फक्त स्वतःवर प्रेम आहे. सो I think माझ्यासाठी मी खूप वर्षांनी विलन करते.
प्रेक्षकांना ऐकल्यावर प्रेक्षक थोडेसे याच्यावर काय रिॲक्ट करायचं असं त्यांनाही वाटलं असणार आहे की याच्याने.
होप माझी ही विलन त्यांना भावेल आणि मी जे जे वाईट कृत्य करते त्यात त्यांना मज्जा येईल.
बरं, काय सांगाल, कशा पद्धतीचं वेगळं सगळी मंडळी आहेत, संग्राम समय तुमच्यासोबत पुन्हा एकदा जोडला गेला या मालिकेच्या निमित्तानं?
It is so exciting, कारण जेव्हा आपलं जुनं कुटुंब पुन्हा आपल्याबरोबर काम करायला येतं तेव्हा त्याचं एक फिलिंग वेगळं आहे. आणि म्हणजे आधी प्रॉबब्ली कोणीतरी दुसरं नाव होतं आणि मग अचानक असं ठरलं की संग्राम करतोय आणि हे मला आधी कळलं, संग्रामला नंतर कळलं की मी मालिकेत आहे. सो म्हणजे त्याचं असं होतं की नरेशनमध्ये जी भूमिका आईची आहे ती ताई तूच दिसते मला त्याच्यात, तर मी आपलं नाही असं वगैरे. आणि मग 2 दिवसांनी आमचा फोन झाला की अरे ताई तू करते, येस. सो येस, मी अनेक वर्षांनी त्याच्या आईच्या भूमिकेत येते आणि एक उत्तम नटाबरोबर काम करण्याचं एक वेगळं सुख असतं की आणि स्पेशली परिचित असेल तर आणखीन काही गोष्टी त्याच्यामध्ये आणता येतात. सो संग्रामबरोबर काम करताना ते एक फिलिंग आहे. आत्ता तो एक उत्तम भूमिका करून आला. सो मला माहिती आहे त्याच्यासाठी हे एक चॅलेंज आहे आणि तो ते लिलया पेलतोय आणि खूप देखणा दिसायला लागला आहे तो. He is looking very handsome. So yes, ते एक्सायटिंग आहे. बाकी सगळे माझ्यासाठी नवीन आहेत. म्हणजे उदयदादा जे माझे हजबंड प्ले करतात, I think is a fantastic actor. ते माझे हजबंड प्ले करतायत. शीतलताई आहे जिला मी खूप वर्ष ओळखते आणि खूप वर्षांनी तिच्याबरोबर काम करते. आणि आमच्याकडचे जी 3 नवीन मंडळी आहे, कल्याणी, जुई आणि देवेन, ते नवीन आहेत. पण जसं मला नेहमी वाटतं, हल्ली मुलांवर त्यांचे आईवडील जे संस्कार करतात ना ते खूप काम करताना रिफ्लेक्ट होतात. ते चोख पाठांतरासकट येतात, त्यांना शिकायचं आहे. आणि माझ्यावर ना देवाची कृपा आहे की माझ्याबरोबर असे को ॲक्टर्स येतात ना, हे लहान मुलं, की ते खूप कमाल असतात. आमच्याकडची पण ही सगळी मुलं खूप कमाल आहेत. ते जेन्युइन आहेत, त्यांना काम करायचं आहे, त्यांना समोरच्या आपल्या सिनियर्सना कसा रिस्पेक्ट द्यायचा आहे, त्यांचा कसा मान ठेवायचा आहे, हे सगळं त्यांना माहीत असतं. सो आत्ता पण या मुलांबरोबर काम करताना it is such a beautiful feeling गं, कारण असं वाटतच नाही आहे मी त्यांच्याबरोबर पहिल्यांदा काम करते. अर्थात ह्या सगळा गोतावळा अशा पद्धतीने काम करायला आमचा दिग्दर्शक खूप महत्त्वाचा आहे, सुश्रुत भागवत, जो मी ज्या मालिकेत अक्कासाहेब होते तिथे तो असिस्टंट डिरेक्टर होता आणि त्याच्यानंतर त्यांनी सिनेमे केले आहेत वगैरे असं सगळं, आणि खूप दिवसांनी मालिका करायला आला आहे तो. आणि ते ज्या पद्धतीने ही टीम हँडल करतायत, I think त्याच्यामुळे आम्हाला वाटतच नाही आहे की आम्ही आत्ता मालिकेचं शूटिंग सुरू केलं आहे.
त्यामुळे तुमची ती बॉन्डिंग ती इथे दिसणार आहे. ती मालिका जेवढी गाजणार आहे, जेवढी चालणार आहे, तेवढी ही पण चालणार आहे.
I am just crossing my fingers darling. ती मालिका 6 वर्ष सुरू होती आणि I hope तसंच होईल.
ही 10 वर्ष.
तुझ्या तोंडात तूप साखर,
डेअरी मिल्क पण चालेल मला.
ते तू जे म्हणशील ते.
Thank you so much. Thank you.